गेल्या काही काळापासून पुण्यासह आसपासच्या परिसरातील गुन्हेगारीच्या विविध घटना समोर येत आहेत. काही दिवसांपूर्वी चंदननगर परिसरात एका तरुणाची फरशीने डोक्यात वार करून हत्या करण्यात आली होती. हत्येची घटना ताजी असतानाच आता चंदनपूरपासून काही अंतरावर वाघोली परिसरात अशीच एक घटना समोर आली आहे. येथे एका प्रसिद्ध रजिस्ट्रार तरुणावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. आरोपींनी तुझा आज गेम करतो अशी धमकी देऊन हा हल्ला केला आहे. या हल्ल्यात रजिस्ट्रार तरुण जखमी झाला आहे. त्याच्यावर उपचार सुरू आहेत. आकाश उर्फ आक्या बनसोडे असं हल्ला झालेल्या तरुण रजिस्ट्रार तरुणाचं नाव. तो सोशल मीडियावर विविध विषयावर रील बनवत असतो. गुरुवारी रात्री त्याच्यावर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यानंतर त्याला तातडीने खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्याची प्रकृती स्थिर असून उपचार सुरू आहेत. एका तरुणावर अशा प्रकारे हल्ला झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.